हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज सकाळ सकाळ आमच्या पोरींची शाळा सकाळची होती, साडेपाच वाजता. साडेपाच वाजता मी उठले. काल सगळी पुरणपोळीची तयारी करूनच ठेवली होती. आज म्हटलं पुरणपोळ्या, पोरींची फरमाईश होती माझ्या मुलीची बारक्या, मला मम्मी पुरणपोळीच पाहिजे. मग म्हटलं जाऊ दे चला आज पुरणपोळी करूया. मग रात्री सगळं मी तयार करून घेतलं आणि सकाळी पुरणपोळ्या करायला घेतल्या. इथे मी पाणी गरम करून म मगाशी बॉटलमध्ये भरून ठेवलं. पाणी गरम गरम बॉटलमध्ये चांगलं सात आठ तास मस्त राहतं व्यवस्थित. आणि ते पुरणपोळ्या किती सुंदर पुरणपोळ्या आल्या माझ्या, असं वाटलंच नव्हतं की एवढ्या छान येतील पुरणपोळ्या. आणि तर हा तवा मी घेतला नॅरलेपचा. नॅरलेपच्या तव्यावर काही पुरणपोळी एवढी काही खास होत नव्हती. मग मला जरासं नाराज व्हायला झालं, कारण पुरणपोळी व्यवस्थित नाही तर एवढी काही खाण्यात मजा पण येणार नाही. मग म्हटलं, आणि माझ्या मुलींची फरमाईश पण अशी होती की मला ही म्हणते मला चार पाहिजे, ती म्हणते मला पाच पाहिजेत, आणि मग त्यांच्या आणखी मैत्रिणीला पण पाहिजे. मग काय पुरणपोळ्या व्यवस्थित नाही आलं तर मला तर करायला पण कंटाळा आला होता. मग मी काय केलं, म्हटलं तवा चेंज करून बघू. आता ही टाकली होती ती शेकवून घेतली आणि मग सा सारण होतं त्याचं गोळे करून घेतले छोटे छोटे, कारण सारखं गुळामध्ये हात घातला की पीठ मळायला नाही बरं वाटत ते. मग सगळे गोळे करून घेतले व्यवस्थित आणि इथे पोळ्या शेकायला ठेवल्या. गोळे सगळे एका मेजरने करून घेतले व्यवस्थित. आणि मी तवा इथे चेंज केला. आपला रेग्युलर चपातीचा तवा, त्याच्याने पुरणपोळी मस्त येते. तर इथे पिठाचे पण अंदाजाने गोळे करून घेतले छान असे मस्त टम्मा फुगणारी पुरणपोळी. आमच्या मुलींना व्यवस्थित झालं तरच खातील, नाहीतर मग नावं ठेवत बसणार, काय केलंस तू मम्मी, हे बरोबरच नाही केलंस, मग ह्याचीच चव अशी आहे, मग त्याचीच चव तशी आहे. थंडीतून छान पुरणपोळ्या. आज त्यांच्या शाळेत कार्यक्रम आहे, फनी गेम्स आहेत, आणखीन काय बरंच काय त्यांना खायला आहे, स्टॉल लागणार आहेत शाळेत त्यांच्या, शाळेत स्टॉल आहेत, मग त्यांची काय मज्जाच आहे खाण्याची, तरी पण त्यांना पुरणपोळी हवी आहे. मग म्हटलं चला आता इथे मी तवा घेतला चांगली पुरणपोळी यावी म्हणून, पण पुरणपोळी करपून त्याचा कलरच चेंज झाला. आता म्हटलं नंतरच्या पुरणपोळ्या तरी व्यवस्थित कराव्या.
म्हटलं बघूया आता तरी पुरणपोळी होते काय. पण पुरणपोळ्या मस्त प अशा चिकटत नव्हत्या पोलपाटाला, सुंदर झाल्या होत्या. बघ कशी मस्त फुगली, छान छानच झाल्या होत्या पुरणपोळ्या, एकच नंबर. मी तर म्हटलं परत आता मी पुरणपोळी करेन, कारण हे हा आपण जो काही पदार्थ करतो तो जर व्यवस्थित झाला तर पदार्थ करायला अजून मजा येते. त्याचा जो आनंद आहे म्हणजे दहा काय पाच काय किती नेल्या तरी चालतील, पण त्या व्यवस्थित याव्या लागतात. कारण पुरणपोळीचं असं आहे की ते एकदा बिघडली की मग सगळंच बिघडलं. आणि ते मी सकाळ ज्यूस ह्यांना सकाळ ज्यूस देते आयुर्वेदिक असा, म्हणजे आपण गाजर बीट काय हे सारखं खात बसत नाही, ज्यूसच्या निमित्ताने ते आपल्या पोटात जातं. आणि आताच्या काळाला हे सगळं हवंच. मग मी इथे कोथिंबीर, गाजर का परत बीट आहे आणि ॲपल आणि त्याच्यामध्ये चाट मसाला टाकून मिक्सरला लावून घ्यायचे. इथे हा गाजर थोडा खराब होता म्हणून तो मी काढून टाकला, म्हटलं एवढा टाकून कशाला द्यायचा. मग तो मी असा कट करून घेतला इथे आणि स सोलण्याने सोलून व्यवस्थित धुवून घेतला. तसे तर मी धुवूनच ठेवलेत, पण तरी पण आता का कट कट केल्याच्या नंतर म्हटलं धुवूया गाजर. गाजर मस्त असे धुवून घेतले छान. बीट कसा फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर मऊ पडतो, तोच जर बाहेर बीट ठेवला ना तर तो चांगला कडक राहतो व्यवस्थित, असं माझं तरी मत आहे. हा सोलायला जमत नव्हता मला, तरी पण सोलला. मी छोटं अर्धा अर्धच घातलं, कारण तो मग बराच ज्यूस होतो, मग पियाला कंटाळा करतात. म्हटलं आता पीठ पण मी धुवूनच घेतलं. छान लागतो तसा हा ज्यूस मस्त. सकाळची एवढी गडबड असते की काय करू तेच कळत नाही, पण ठीक आहे आता हे तर आपल्याला करायलाच हवं ना. त्याच्यामुळे कोथिंबीर, गाजर, ॲपल आणि हा चाट मसाला टाकून मिक्सरला बारीक करून घ्यायचं पेस्ट एकदम. त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मला ॲप्रन बांधावंच लागतं, नाहीतर पूर्ण स्वेटर गाऊन खराब होऊन जाते पीठ लागून किंवा पाणी पाण्याने भिजायला होतं. त्याच्यामुळं ॲप्रन मी मेशोवरून घेतले, छान आहे तसं, कम्फर्टेबल आणि दिसायला पण सुंदर आहे. आणि आपल्याला मोबाईल ठेवायचा असेल तर किस्सा पण आहे त्याला.
तिथे मी गॅस काढला. तर मी कप.